नमस्कार मंडळी, आजचा माझा पहिलाच व्लॉग आहे. पहिला व्लॉग बनवायचं कारण म्हणजे सारखी बोलत व्लॉग बनव, व्लॉग बनव, काय तो मुहूर्तच नव्हता येत. आज कसा आमचे गणपती पण आहे बरं, आज चला बनवूया. तेच आता मस्त तयार बियार झालोय, चाललोय आता. आता तिकडे चाललोय खाली गणपतींच्या इथं. चला निघते आता खाली जाऊ तिथं गणपतीशी. मस्त गणपती गणपती दाखवतो तुम्हाला. चला भेटू.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
मस्तपैकी आरती विरती झाली, डेकोरेशन पण तुम्हाला दाखवला. तुझी अच्छी झाली ना पूजा? मग काय तुला काय बोलायचं आहे?
मन एकदम तृप्त झाल्यासारखं वाटतंय.
एकदम का? शुभम काय भावी सरपंच?
त्याला पण घे.
नाही, तो जेवायला बसलाय, त्याला जेवू दे. जेवताना चल दाखव सक्षम.
ही मंडळी आमची की नाही.
पहिला म्हणते असं असतं जेवायचा दरवेळी.
आता व्हिडिओ तू.
नाही आवडत, तिघच बसलो.
मस्तपैकी सगळी जेवण बिवून झाला. अर्ध्यानं उपास होता, मना पण उपास होता. आता मस्त येतात. आता काय पाहुणीच चालू आहे, येत असतं काय दिवसभर काही या नाही, पाहुणीच येतात पाय भरायला. आहे ते बघू रातचे ना, बघू मधीन काय वाटला काय कसा. चला डायरेक्ट नंतर भेटू आता. हे आमचं भाऊ, हे भाऊ हे बोलवलंय, काय काम आहे बोलतात, बघू काय. भाऊ काय कसला काय काम आहे?
चला हाय काम काहीतरी हाय, चला.
कुठं जायचं आहे?
चला फक्त पुढे चला.
काय काम सांगता काही ना काय काय बोलायचं आहे ना आता. चला बघू काय काम सांगलाय. तरी भाऊ जावाचं कुठं आहे?
हाय आपला एक छोटासा काम आहे, येऊ जाऊन 10-15 मिनिटांनी येऊ. जास्त काय लगेच येऊ.
लगेच येऊ ना? चला मग. भाऊ आलं तर आलं, घरात पण नाही बसलं. हे आमचं बारकं भाऊ घरात पण बसलं नाही, डायरेक्ट बोलतं चला, बोलतं काय काम आहे. मस्त खलशी आलतो बस गणपतींशी काम आहे बोलतं. ये काम असं यांच्यासाठी इथं बोलवलं तुम्ही?
आता काय करायचं तुम्हाला आता?
यांच्यासाठी इथं बोलवला? हा या काय
आपल्या ताई काय ऐकत नाही ना.
काय बोलायचं यांच्यासाठी ना? मामा सांगलो की काम आहे, या आहे, ते आहे, या चुकीचा आहे हा तुमचा.
आता पोरीला साडी बोलतो पसंत झाली, बोलतो चला, बोलतो जाऊन येऊ. आता काय करायचं?
दिली मग पोरणे तुम्हाला.
आता हाय बघू, येतो ना आता जाऊ.
मना सांगला भाऊ हे काय बोलतो कुठं जावाचं आहे, काम आहे नाही इकडे ही काम आहे यांची, यांचं फोटो बिटो करायला का तेवढीच काम आहे. घरण गणपती ना यांचा या चाललाय. हा काय बोलायचं आहे ना, थांबा दाखवतो तुम्हाला.
आमच्या गावाला गेलता.
आता लागते नसते हे बा आता.
बाबा इथं मागला का ते?
हो जे मागलाय तर काय
जाते तू तिकडं.
जा काय काय मग काय. हा भाऊ नागला बोलतो काम आहे तेवढे घाईन घाईन आलो माहित आहे. हा आता आता पलाल ते निसते, आता जवळ येणार नाही. <laughs> करायची शपथ भाऊ, करा करा तुम्ही व्हिडिओ करा.
तिथं
मागशी करू का व्हिडिओ?
हा बिचाऱ्यांना कामानं तर या ना बोलवलं रे बिचाऱ्याने. ये उतारले चला. <laughs> आता काय करतेन? <laughs> अरे मग आम्हाला काय चांगला बोलतो.
ए पैसा घेतला माझ्याविषयी.
हा ते ना आपल्याला काय सांगला माहितीये का? भाऊ ना सांगला बोलतो चला, बोलतो काम आहे बोलतो. हा तेवढे घाईन घाईन आलो तर बघतोय तर ही यांची कामा. काय आहे बोला, कसला काम होता?
आम्ही आलतो व्हिडिओ करायला. काय रे चहा बिव घ्या का तशीच चालली?
हा मग हे बघ मी काय म्हणतो, लवकर या, मला जावायचं आहे, परसाद आणायला जावायचं आहे.
अहो, आता तुमच्या त्या ताईना सांगा किती टाइम लागतोय ते.
हा लवकर या.
ताई बिंदास.
फोन बी दे.
ताई
म्हणजे आम्ही आता इशी चालत जाऊ. आईला तर नाही, आम्ही इशी चालत जाऊ.
हा, मग जा.
जा काय जा.
ये फोन घे.
Bye bye.
चल का झाला यांचा व्हिडिओ करून आम्हाला टाकून गेली ना. आता आहेत गाड्या चाललो. हा ये व्हिडिओग्राफर, ए फोटोग्राफर ये.
कटाला दिलाय इथं, कटालोय आम्ही तर सकाळपासून. तुम्हाला कटाला दिलाय मी चार तरी देईन का आवरा मी तुम्हाला.
हा बेकार काम काय रे, आपण कधी फसालो?
लय पाच आम्हाला बोलतो, लय काम आहे बोलतो या.
मला तर बोलतो ये बोलतो काम आहे बोलतो मी त्यात असला भाग.
अरे आम्हाला बोलतो काम आहे ना, आम्ही बोलतो चला बरं भाऊंचं काम आहे, तर नाही बोलता येणार तर ही यांची काम आहे.
साधा काम नसतं. चला चला, तो प्रसाद आणायला जायचंय.
चला निघू, चला जाऊ संध्याकाळी.
ए घेते गाड्या.
चला. अशा प्रकारे आमची भाची आलेली आहे. बघा आमची भाची कशी आहे बा. ओ काय झोपाल्यान अगो बाय, काय आहे तुझ्या पोरीचा याशेला?
हे धरा र.
बाय कधी लेट? हा अरे बाबा कसा दिसतय,
आम्हाला झोपा आले.
कशा दिसत, आजारी आहे तरी आले. काय सांगू ते
तुम्ही आलो बॅगा ना, बॅगा उचला झाला आमच्या.
बॅगा घ्या.
काय मग बाय, बाचीच काय बोललो होते का माझ्याबद्दल?
मग
काय बोलले?
मामूस बोलतो कुठे आहे?
ऐ
नाही कोण का?
बघा आमची बाचीच बघा, ही आमची मोठी बहिणीच आणि बाचीच.
नाही खोलत नाही हो.
ए भांजी कैशी दिख रे? अरे बाबा कशी बघतोय, आजारी आहे, काल आजारी होती तरी आली ती. ए, टाटा करते. चला कणाला आली हो?
गणपती ना.
वस्तीला कधी दिवस?
मग 4-5 दिवस आलो ना आम्ही, मोठी रात्र करून आलो.
बाबा ही आमची बाचीस, आयरा नाव आहे तिचा. आली आता, तिला न्यावाला आलतो इथं. चला आता
ए तू बारका मामूच धरून घे.
हे आमचं भाऊजी, हे मोठं भाऊजी, ते होतं ते छोटं.
ए दे बाय.
आता सगळीच आले न, आता मस्त खाना आहे ना, सगळं आणलाय ना.
नाही, अर्धाच दूध भेटलाय, आम्ही जाईन.
त्या आणायला आम्ही जाणार नाही बाबा. <laughs> कसं दिसतंय?
कधी बाय?
ऐ कशा बाय झोप आली.
हे ते बाटलीचं झाकण. ते पण बाबा पहिले माझ्या पोरीचं दूध घ्या.
<laughs> इकडे बघ. ऐ दादा, ऐ मामाची इकडे आली ती.
ए दे ती मामा चल तिला हे घे.
चला तिथं ही आमची भांजी कशी आहे, कशी आहे? हात कर, हात कर, हात कर. हाय बाय, अंग बी धुवलास ना पोरीचा का तशी झाले तेच.
मग लवकरच अंग धुलाय.
चला आता भेटू आपण नंतर. मस्त आहे की सगळ्यांचं जेवण बिवून झालाय, सगळे जमलीन, घरांची जमलीन. आता थोडा नाश्ता इथं हाय गाण्याने लावलं, चाललो. शुभम सर, शुभम आज शुभम आमचा काका बरं आहे हो. काय रे भावी सरपंच, चला नाचायला या. इथं मस्त नाचाची सुरुवात केली, आता मी पण चाललोय नाचायला. चला.
शुभम चल चल नाचायला, अरे नाचायला चल. ए काकू पाठव त्याला, पव्यांना पाठव. ये, ये, चल चल. हा.
हे बंधू माझा हौशी देवाला तुळशी लाविली अंगणात. बंधू माझा हौशी देवाला तुळशी लाविली अंगणात, लाविली अंगणात विठुरायाच्या नगरात, लाविली अंगणात.
आता मी पण चाललोय नाचायला, सगळे नाचतात. चला नाचायला.
बंधू उतरला कल्याण स्टेशन गो, बंधू उतरला कल्याण स्टेशन गो. बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. त्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. त्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला ठाणे स्टेशन गो, बंधू उतरला ठाणे स्टेशन गो. बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो ना, बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. गणपती माझा दादी साचा गो, गणपती माझा दादी साचा गो. भौर मांडीला गो, मांडीला गणरायाचा ना, भौर मांडीला गो.
छोट्या, ए छोट्या.
पाण्यानं लाविली धार र बाबा, पाण्यानं लाविली धार. सासू माझी हाय पक्की न ठाल, करी ते रोज माझ हाल र बाबा, करी ते रोज माझ हाल.
सासू माझी हाय पक्की न ठाल, करी ते रोज माझं हाल रे बाबा, करी ते रोज माझं हाल.
ए आंब्याचा रस काढून झालो मी जार, पाण्यानं लाविली धार र बाबा, पाण्यानं लाविली धार.
I am happy, दिली तू पप्पी, दे तू गणेशा जादूची जप्पी. नको ते सोनं, नको ती चांदी, नको हजाराची थप्पी. गणराया माझ्या अपराधा द्यावी माफी, गणराया माझ्या अपराध द्यावी माफी, गणराया माझ्या अपराधा द्यावी माफी, गणराया माझ्या अपराधा द्यावी माफी.
राज, राज काय?
गाईज, आता सण घालू पैसे ना, 5 रुपये पैसे दिले.
भावना, भावनानी चालाकी केली 100%.
ए, चालाकी आहे, चालाकी आहे.
लय गोंगाट आहे. ए, चला आरतीला. नाही आरती काय पाहिजे ना गावाला? अजून काय पाहिजे?
मोमोज.
ए गप केला. चला चला आरतीला चला. आम्ही चाललो आरतीला. आरतीला चल, आम्ही चाललो आरतीला.
माई वल्लभराईच्या पावे लगा जय देव जय देव. वाळू वारच्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. जिल्ह्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व पांडुरंगा रखमाई वल्लभा. इकडे ना, इकडे इकडे ना, असं तिकडे इकडं दाखवील तू व्हिडिओ.
हे भारती आणि इकडं. शुभम काय बनवतं?
हा, फ्रेंच फ्राईजची प्रोसिजर चालू आहे.
हा अच्छा, येते वाटतं तुला सगळा.
मला येतंय.
काय काय नगेट्स कुठं आहेत?
फ्रेंच फ्राईज
सगळा आहे का?
हो आहे, पण सगळा आता स्टॉक खपला.
<laughs> लय लेट आलो मग.
आता किती एक भरपूर.
आता इथं आमचा दादा बनवतोय. आता चाललो आतमध्ये अजून एक. कोण बनवतोय? कोण बनवतोय? मिलन, तू पण, तुला पण सगळाच येतोय. अजून कोण आहे? अरे ते बाय.
अजून आम्ही होतो.
गाईज वरम पितो.
काय काय राहिलाय तरी आम्हाला? काय काय राहिलाय?
मोमोज आणि ते आता नाही, आम्ही खातच नाही आम्हाला.
कोणी का तुम्हीच खालो? ए छोट्या, टाकलास तरी.
चाकला पण नाही.
काय बोलशील?
आम्ही आता लाईनला थांबलो ते.
नाही ते ना त्या ना आमचा इच्छा आहे, तुम्ही नाही आता या. मिलन, मिलन मस्त की बनव हा, वाट बघतो. फायनली भेटला आम्हाला गावाला. ए चल फटाफट घे. तुम्हाला नको का बघ? तुम्हाला नको ना? ठीक आहे. शुभमने बनवलं आणि त्याला देणार आहे. काय रे शुभम, चला आता आम्हाला खाऊ दे. दमला का उंदो? तर आता आलोय मी घरा, ब्लॉग एंड करते आता. जर ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला ब्लॉग आहे, घ्या समजून कसा झाला असेल त्या. चला टाटा बाय बाय.